आणि तिसरी हॅट्रिक करत असताना यावेळेस उमेदवार जरी मोहिते पाटील नसले तरी प्रति विजयदादा म्हणून आपले सगळे उमेदवार सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार हे प्रत्येक प्रति विजयदा म्हणून काम करणार आहेत त्यांच्या विचाराची माणसं म्हणून इथं उन्ह आणि त्यांच्या आपण सगळेजण आजपर्यंत तुम्ही आम्हाला साथ दिली त्याच्या आधी आपण दोन निवडणुका करून दाखवल्या या चिन्ह म्हणजे अनेक निवडणूक आहेत अनेक पिढ्यांचा संबंध आहे तीन पिढ्यांपासून आता चौथी पिढीलासुद्धा तुम्ही साथ द्यायला लागला आहे तर साथ देत असताना आज ही तिसरी निवडणूक आपण तुतारीच्या चिन्हावर लढवतोय आणि ही लढवत असताना पहिलं यश तुम्ही भैयासाहेबांना दिलं भैयासाहेबांना मत दिलं खासदार केलं आज भैयासाहेब खासदार आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या मतांमुळे आहेत तुम्ही जोरदार साथ दिली म्हणून आज महाराष्ट्रात वेगळं वारं असतानासुद्धा आपला निकाल वेगळा लागला साहेब निवडून आले पुन्हा आमदारकीच्या महाराष्ट्रात आपल्या जिल्ह्यामध्ये निकाल लागला आणि आदरणीय सगळेजण सहमत राहिलात दादांच्या पाठीशी तुम्ही उभं राहिलात आणि म्हणून हा वेगळा निकाल आपण दाखवला आता विजयाची तिसरी हॅट्रिक आपल्याला करायची आहे आणि तिसरी हॅट्रिक करत असताना यावेळेस उमेदवार जरी मोहिते पाटील नसले तरी प्रति दादा म्हणून आपले सगळे उमेदवार सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार हे प्रत्येक प्रति दादा म्हणून काम करणार आहेत त्यांच्या विचाराची माणसं म्हणून इथे उभे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहेत आता एक उदाहरणच जर सांगायचं झालं तर माझ्या महिला भगिनी जास्त इथं मला समोर दिसत आहेत पूर्वी बंधू पण आहेत पण आपण एखादा जर नवीन संसार थाटत असत तर नवीन संसार थाटताना आपण काय करतो नव्या नवरीच्या हातात देतो का देत नाही आपण नवरी किती हुशार असली तरी आपण तिला म्हणतो तुला अनुभव ती सुद्धा काय करते सासूला विचारती नंदेला विचारती अजून कोण मोठी बहीण असं आई अस तिच्या विचारानं संसार थाटला जातो मला आपल्याला हेच आहे की नवीन आता ही जी नगरपालिका आपली व्हायला लागली इथली लोक उपोषणाला होती का नव्हती आमच्यासोबत होती मोहिते पाटील परिवार एकटा उपोषणाला बसला होता का नाही आपण जिद्दीनं मिळवलेली हे गोष्ट आहे ग्राम आज ही नगरपालिका आपल्याला सहजासहजी मिळालेली नाही छोट्याशा ग्रामपंचायतींना सुद्धा पट करणं नगरपालिकेचं रूपांतर झालंय पण आज आपलं एवढं ब क्रमांकाचं असून सुद्धा आपल्याला त्याच्यासाठी जिद्द करावं लागली आपल्याला त्याच्यासाठी उपोषण करावं लागली आपल्या हट्टाने आपण एक जागा आपल्यासाठी तयार केली का तयार केली ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आम्ही सुखानं नांदत होतो पण ग्रामपंचायतीमध्ये आपली आपला परिवार वाढला होता आपलुच मोठं झालं पूर्वी ले ले। हो हो आज पूर्वीच्या तुम्ही सगळ्या जुन्या बायका इथं बसलेल्या केवढं होतं होतूज आज किती झालं सगळीकडे वस्त्या वाढल्या लोक वाढली माणसं वाढली परिवार वाढले हे वाढले असताना जसे जसे घर वाढत गेली तसे तसे रस्ते वाढवावे लागले तसं तसं पाण्याची सगळी वाढवावी लागली सगळ्या आपण सुखसुविधा जे देत गेलो गटरी असतील हे असतील त्या सगळ्या वाढवाव्या लागल्या आणि हे वाढत असताना आपल्याला कुठेतरी ग्रामपंचायतीचा फंड कमी पडायला लागला म्हणून आपण या नगरपालिकेमध्ये गेलो एवढ्या आपण जिद्दीनं कमवलेली जी गोष्ट होती ते आज ऐता अचानक कोणतरी जर म्हणत असेल की मला ते पाहिजे तर ते शक्य आहे का नाही कारण जनता आमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही आमच्या पाठीशी असल्यामुळं आमचा आवाज धैर्यशील मोहिते पाटलामध्ये हिंमत ही तुमच्या हिमतीमुळे येते एकटा माणूस हिंमत करू शकत नाही तुमच्या जोरावर तो आवाज आहे आणि तुमची साथ कायम पाहिजे तुम्ही लक्षात घ्या मी अजूनही समजून सांगते काहीतरी पैशाचं प्रलोभन होईल काहीतरी एक एक हजार दोन हजारावर पाच वर्ष निघत नाही पाच वर्ष आपल्याला कामं घेऊन कुठं जायचंय हे जे जा आपल्या प्रभागातले जे उमेदवार दिलेत त्यांच्या मार्फत आपल्याला छोटी छोटी काम कामं करून घ्यायची आपली बाकीची मोठी कामं करायला बाजारच्या सा खालचं भैया साहेबांचं ऑफिस सा कायम उघड आहे आज तुमच्यापैकी कोणीही जर गेला तर त्याला भेट कधी नाकारली का एवढं सांगा तुम्ही कधी भेटू शकता तुम्ही कधी जाता बाबांचं ऑफिस आहे बाबांना तुम्ही भेटू शकता एक नाही मोहिते हो पाटलांच्या नावाची जर आता मी लाईन नावं घेत गेले तर हे नाही तर ते ते नाही मदनदादा आहेत बाळदादा आहेत आमच्यासारख्या आम्ही आहे माझ्याकडे सुद्धा काही जण येतात आपापले प्रश्न सोडून घेतात पण आम्ही तुमच्या मध्ये आहे तुम्ही लक्षात घ्या बारीक सारीक कुरबुरींसाठी जर आपण आपली सत्ता घालवली तर उद्या तुम्ही जाणार कुठं कारण आज आज जे लोक म्हणतायत आम्ही आहे ते नंतर पाठीशी राहणार आहेत का नाही मग कुठं जायचं आणि मग परत मग आपल्यातलं भांडण आपणच मिटवून घेतलं पाहिजे आपली आहे आज जे विरोधक म्हणून सुद्धा जी उभी राहिली ती आमच्या गावची माणसं ती आपल्यातलं आपलं आहे ह्याच्यात बाहेरच्या लोकांनी यावं आणि बाहेरच्या लोकांनी इथं अतिक्रमण करावं हेच माझ्या गावच्या लोकांना पटलं नाही माझ्या गावच्या लोकांना काय पटलं नाहीये की दुसऱ्या गावच्या इथं काय कारण तुमच्या घरातलं भांडण तुम्ही सोडवता का दुसऱ्यांना बोलवता आमचं म्हणणं आहे की आपलं नातं आहे आपलं नातं आपण जपू आपले, आपले, आपले संबंध आपण हे करू आणि गावचा विकास त्याच्याबद्दल सगळं शिवबाबा बोललेत परत एकदा मी ते सांगत नाही तुमचा वेळ घेत नाही पण एवढंच सांगते रेशमाताई ताई लाला आडगळे सुद्धा आपल्या उमेदवार आहेत कदाचित त्या दुसरीकडं कुठंतरी अडकल्यामुळं अजून पोचल्या नाही आहेत कदाचित येतील पण इथं पदयात्रा आहे त्या तुम्हाला घरोघर भेटायला येतील पण मला एक सांगायचं आहे की आपली एक सामान्य महिला उभी राहील सामान्य महिला आहे आपल्यातली आहे साध्या घरातली बाई आहे आता तुम्ही सांगा गरीबी असती थोडंसं कमी हे असतं त्याच्यामुळे शिक्षण कमी होते काही जणांची मुलींची लग्न परिस्थिती साधारण असली की लोक लवकर लग्न करून टाकतात पुढं शिक्षण होत नाही म्हणून आपल्या उमेदवाराचं शिक्षण फार ग्रॅज्युएशन पर्यंत नाही असं नाही की ती अनपड आहे अंगुठा छाप आहे त्यांना लिहायला येतं वाचायला येतं आज विरोधकांकडून काय की उमेदवार उच्च आहे आणि ही नवीन आपास आहे नवीन आपास ती नाहीच आहे पण असं केलं जातं पण मला एक सांगायचंय तुम्हाला की आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हे संविधान बनवलं तेव्हा आरक्षण ही गोष्ट कशासाठी तयार केली आरक्षणाचा उद्देशच हा होता की सामान्य घरातला माणूस उच्च खुर्चीवर जाऊन <प्राण> सामान्य आपली महिलेला अधिकार नाही का का श्रीमंतानी किंवा बंगलेवाल्यांनीच बसावं का नगरापेक्षाच्या खुर्चीवर विजयदा आजपर्यंतचा इतिहास आहे अनेक सामान्य माणसांना मोठमोठ्या पदाची संधी दादांनी दिलेली आहे ती लोक कमी शिकलेली शिक होती पण सगळ्यांना कारभार जमला अण्णाभाऊ साठेंचं उदाहरण आपण देतो ज्या समाजातून अण्णाभाऊ साठे येतात त्यांनी दीड दिवस शाळा केली होती पण आज इतकं लिहून ठेवलंय की आमच्यासारख्या शिकलेल्यांना सुद्धा ते वाचणं होत एवढं लिहून ठेवलेलं आहे आज बाबासाहेब आंबेडकर सामान्य घरातून होते आपण अनेक उदाहरणं देऊ शकतो सगळ्यात महत्वाचं आपल्या घरचं उदाहरण माझे आजचे सासरे तुमचे काका सहकार महर्षी शंकरराव मोहिते हो पाटील त्यांची शाळा किती झाली होती आज या तालुक्यात म्हणलं तर सगळेजण उपकार विसरत नाही एवढं काम त्यांनी करून ठेवलं मी म्हणत नाही की शिक्षणाला दर्जा कमी आहे शिक्षण गरजेचं आहे पण घ्यायला येते वाचायला येते अनपण नाही आज सामान्य महिला आपली उभी केली आहे त्या सामान्य महिला तुमच्या माझ्यासारखी ती आहे तिला आज खंबीरपणे तुम्ही साथ द्यायला पाहिजे आणि जर तुम्ही इच्छाशक्ती बनवली या सामान्य महिलेला आम्हाला अकलूजची पहिली न नगरपालिकेचा स, स सरपंचच अजून सुद्धा अजूनसुद्धा नगराध्यक्ष होण्याचा मान हा एस सी समाजाला मिळाला आहे आणि ते मिळत असताना या सामान्य कुटुंबातल्या महिलेला कोण नगराध्यक्ष बनवणार आहे तर तुम्ही बनवणार आहे तुम्ही जोपर्यंत तिची साथ देत नाही तोपर्यंत हे होणार नाही लालासाहेब बाडगळे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे तुमच्यामध्ये आमच्यामध्ये उठणारा बस बसणारा साधा कार्यकर्ता आहे साध्या लोकांमध्ये फिरणार आहे कधीही तुम्ही भेटू शकता किंवा रेश्माताईकडून कामं करून घेऊ शकता आपले हे जे दोन्ही उमेदवार आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याकडून तुम्ही कामं करून घेऊ शकता जास्त वेळ घेत नाही पुढच्या सभेला जायचं आहे आजपर्यंत खूप प्रेम दिलं तुम्ही आणि तुमच्या मुळं मोहिते पाटील आहेत हे प्रेमाचं नातं तोडू नका हे प्रेमाचं नातं असंच द्या तुमचे उपकार शेवटपर्यंत आम्ही विसरणार नाही प्रेम द्यायचं तुम्ही विसरू नका एवढीच विनंती करते इथंच सांगते